Hello, good morning. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज दिवसाची सुरुवात आपण स्वामींपासून करूया आणि तुम्हाला सर्वात प्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता इथे माझी सकाळची मॉर्निंगची नित्यपूजा, देवांना आंघोळ वगैरे घालून टीका वगैरे धूप दीप अगरबत्ती वगैरे लावली आणि खूप छान प्रसन्न छान वाटते, पॉझिटिव्ह वाईब्स येतात सकाळी सकाळी. जर घरामध्ये असं प्रसन्न आपण दिवा वगैरे लावला तर. आणि सगळं माझं झाडलोट क्लिनिंग वगैरे झालेलं आहे. तर इथे मी छान असा आला आणि वेलचीचा चहा बनवला आहे. तर चहा घेतल्यानंतर मी बाकी कामांना सुरुवात करणार आहे. आणि आता मॉर्निंगची सकाळ छान सकाळी सकाळी ऊन असं खिडकीतनं येताना खूप छान वाटतं, थंडी पण वाजत नाही. आणि आता इथे मी फ्रेश असा कोबी चिरलेला आहे, त्यामध्ये मुगाची डाळ अशी मी स्वच्छ धुवून घेतली. तर आता कढई तापायला ठेवली. कढईमध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर जिरी मोहरी आणि फोडणी दिल्यानंतर मग मी कोबी स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकणार आहे. तर अशा प्रकारे मी कोबीची भाजी बनवत असते. आणि कोबी आणताना नेहमी हिरवागार असा जड बघून आणावं, म्हणजे खूप चवीला पण छान लागतो आणि उग्रवास वगैरे येत नाही. तर चवीला खूप म्हणजे चविष्ट भाजी बनते असा हिरवागार कोबी आणला तर. तर आता यामध्ये मी हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे आणि कोथिंबीर कापून ठेवली आहे. आणि आज सरांना टिफिन नव्हता, त्यामुळे मग आता थोडा उशिराच भाजी बनवते मुलांना टिफिनला वगैरे, तसेच नाश्ता वगैरे करून जातात, भाजी पोळी खाऊन जातात. आणि मग आता मी इथे पीठ वगैरे भिजवलं आहे, तसेच कोबीची भाजी फोडणीला टाकली की मग साईडला लगेच मी चपाती वगैरे बनवून घेणार आहे. तर बाकी सगळी मग मॉर्निंगची वगैरे सकाळी झाडलोट वगैरे यामध्येच माझे 1 ते 2 तास जातात. आणि तर आज व्यायामसुद्धा मी केलेला नाही आहे, कारण सर उशिरा जाणार होते, त्यामुळे मग उशिरा म्हटलं की सगळंच उशिरा होतं, त्यामुळे आज काही व्यायाम केलेला नाही मी. आणि इथे खिडकीतनं किचन, बेडरूम, हॉलमध्ये तिन्ही खिडक्यांमधून छान ऊन येतं सकाळी सकाळी, तर खूप छान फ्रेश वाटतं असं. आणि हिरवागार कोबी असल्यामुळे बघा खूप छान असं हिरवागार दिसतोय आणि चवीला पण खूप छान लागतो. फोडणीला अशा प्रकारे मी टाकत असते, फक्त हिरवी मिरची वगैरे कढीपत्ता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आणि त्यामध्ये आता मुगाची डाळ मिक्स करूनच मी म्हणजे कोबी चिरल्यानंतर मिक्स करूनच मुगाची डाळ वगैरे धुतलेली आहे, तर ती आता मी त्यामध्ये ॲड करणार आहे.
आणि झाकण ठेवून वाफेवरच शिजवायचा. तर बघा खूप हिरवागार दिसतोय ना. तर कोबी आणताना असाच हिरवागार आणत जा आणि खूप असा जड असलेला आणायचा. पोकळ असला की मग चवीला पण लागत नाही आणि त्याचा उग्रवास असा खूप येतो, त्यामुळे कोबी आणताना नेहमी हिरवागार आणायचं. तर मी आता झाकण ठेवले आणि वाफेवरच शिजवणार आहे. अगदी नॉर्मल गॅस ठेवलेला आहे. तर भाजी वगैरे झाली, त्यानंतर चपाती वगैरे बनवली, सगळं आवरलं, मुलांना वगैरे नाश्ता दिला, भाजी पोळी, त्यांचे टिफिन भरले आणि आता इथे मी किचन क्लीन केलेला आहे. तर मी सगळी भांडी बघा तुम्ही केवढी ट्रॉली मी भांडी घासलेली आहे, सगळी क्लीन केली. तर यामध्येच माझा 1 ते 1.5 तास गेला, मुलांचं भाजी पोळी नाश्ता वगैरे यामध्ये आणि सकाळचं क्लिनिंगचं, म्हणजे हे 11-12पर्यंत माझी सगळी कामं होतात. तर आज खिडकी वगैरे सगळं विंडो म्हटलं पुन्हा कॉटनच्या फडक्याने स्क्रबरने पुसून घेतलं, कारण फोडणीचं नाही म्हटलं तरी उडतंच. आणि हे असं मंथली किचन क्लिनिंग माझं डीप क्लिनिंग असतंच, तर याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहे. तर आता इथे मी विंडोवर फोडणीचे डाग वगैरे पडले होते, विचार केला की आता किचनवर चढूनच सगळं मी साफ करून घ्यावं. आणि तसेच वरती पण कॅबिनेटला मी एक हात मारून घेतला कॉटनच्या फडक्याने. आणि आता गॅस ओटा वगैरे सगळं स्वच्छ धुणार आहे, भांडी वगैरे क्लीन करून झाली, कपडे मी भिजायला घातली आहे, नंतर कपडे वगैरे वॉश करायची. तर स्टेप बाय स्टेप सगळं आवरावं लागतं आणि सकाळचं लहान मुलं असले की घरामध्ये पसारा होतोच, त्यामुळे कसं आहे की सगळं हे पूर्ण स्टेप बाय स्टेप आवरायचं म्हटलं ना तर खूप वेळ जातो. आणि आपल्याला असं रोजचं डेली पाहायची सवय झालेली असते ना, तर मग सोफा वगैरे सगळं झाडलोट करायचं असतं. तर मुलांचं आवरलं आता आणि मुलं आता निघाले, त्यांची एक्झाम सुरू झालेली आहे. तर ती आता सगळी वॉश करायची, धुवायची आणि किचन वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. तर अशी माझी 2 ते 3 तासामध्ये पटपट कामं सकाळची उरकतात. नंतर मग मी स्वतःसाठी वेळ देते, व्हिडिओ एडिटिंग, रील्स वगैरे असं काही असेल तर मग मी ते क्लिनिंग वगैरे ते मी दुपारच्या वेळामध्ये करत असते. आणि तसेच आज मी वेट लॉस ड्रिंक बनवणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी सगळी कामं आवरल्यानंतर बनवणार आहे. तर आता माझी ती पावडर संपलेली आहे, त्यामुळे मी कशा पद्धतीने बनवते हे मी तुमच्यासोबत शेअर करेलच, कारण खूप फरक पडतो. पोटाचा घेर वाढला असेल तर, तुम्हाला जर व्यायाम करायला जमत नसेल, वेळ भेटत नसेल तर तुम्ही ते संध्याकाळी म्हणजे रात्री जेवणा अगोदर, सॉरी रात्री झोपण्या अगोदर आणि सकाळी जर अनुशापोटी घेतलं तर खरंच तुमचा पोटाचा घेर कमी होऊन तुमचं वजन कमी होईल आणि अगदी तुमचं वजन मेंटेनमध्ये राहील. परंतु ते तुम्ही जर कंटिन्यू रेग्युलर घेतलं तर खरंच त्याने फायदा होईल. अगदी ग्रीन टीने सुद्धा एवढा फायदा म्हणजे एवढा फरक पडत नाही, एवढं त्या ड्रिंक जे मी ड्रिंक बनवणार आहे त्याने फायदा होतो. तर तुम्ही नक्की ते करून बघा आणि त्याचा खरंच तुम्हाला लाभ होईल. म्हणजे मी का सांगते तर मला फरक पडलाय म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. कारण जवळपास मी आता 1 वर्ष झालेलं आहे मी असं करून घेते आणि ती अगदी महिना 2 महिने म्हटलं तर एकदा बनवली ना ती पावडर तर ती खूप दिवस जाते. तुम्ही असं महिना 2 महिन्यांनी बनवली तरी ती खूप दिवस जाईल. फक्त 1 चमचा म्हणजे सकाळ संध्याकाळ यूज करायचा आहे. तर कशा पद्धतीने बनवायचा आणि काय काय त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट ॲड करायचे हे मी सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मी असं म्हणजे वजन कमी करण्यासाठी डाएट असं प्रॉपर असं फॉलो करत नाही. तर मी असं महिना 2 महिन्यातून स्वतःच्या मनानेच असं आहारामध्ये चेंजेस, समजा 1 महिना वॉक केलं तर 1 महिना व्यायाम करायचा कंटिन्यू, किंवा मग वेट लॉस ड्रिंक म्हणजे साधं पाणी, कोमट पाणी सकाळी आणि साधं पाणी, भरपूर पाणी घ्यायचं शरीरामध्ये, असं काही ना काही मनाशी मी ठरवत असते आणि त्या पद्धतीने मी करत असते. तर मी व्यायामसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, असे स्ट्रेचिंगचे प्रकार करते. त्यामुळे बॉडी पेन जरी होत असेल तरी ती जागेवर राहते आणि आराम मिळतो. तर खरंच स्ट्रेचिंगचे पण खूप सारे फायदे आहेत. स्ट्रेचिंग तुम्ही जर रेग्युलर केलं तर तुमची पाठदुखी, कंबरदुखी, शोल्डर हे सगळे तुमचे आजार दूर होतील. म्हणजे कंटिन्यू रोजचं केलं पाहिजे. आणि व्यायामाने खरंच मला खूप फायदा होतो. मी कंटिन्यू असा व्यायाम म्हणजे जरी मला सकाळी नाही वेळ मिळाला ना तरी मी संध्याकाळी का होईना करतेच.
आता बघा, हे सगळं फर्निचर पुसायचं म्हटलं तर 1 ते 2 तास त्याच्यामध्ये कसे निघून जातात ते देखील कळत नाही. आणि हे काही म्हणजे एकाच दिवसाचं नसतं, रोज असा फडका मारावाच लागतो. आता हे शूरॅक आहे, हे भले मी 2-3 दिवसातनं पुसत असेल, परंतु जे घरातलं आहे आपलं हॉल, किचन वगैरे, हे मला रोजचा असा फडका मारावा लागतो. आणि तो घाईघाई का होईना मी असं चालता चालता फडका मारतच असते. म्हणजे आणि डीप क्लिनिंग तर महिन्यातली मंथली असतेच माझी. आता हे शूरॅकवर रोज दूधवाला दुधाची पिशवी वगैरे ठेवून जातो, त्याचे ओलसर डाग वगैरे असे पडतात. पुन्हा आपला उंबरठा दरवाजाचा तो सुद्धा असा आपण ओल्या फडक्याने स्वच्छ पुसून घ्यावं. नंतर मग दारापुढे रांगोळी वगैरे. आणि जर रोजची पावलं तुम्हाला काढायला होत नसेल तर तुम्ही असं दरवाजाच्या उंबरठ्यावर अशी लक्ष्मीची पावलं आणून चिकटवली तरी म्हणजे चालतात, परंतु उंबरठा आपला नेहमी स्वच्छ असावा, दारापुढे रांगोळी वगैरे, अगदी हे पारंपरिक आहे आणि त्या पद्धतीने आपण असं जेवढं जमेल तसं आपण करावं. तर असं आहे. आता मी घरी आहे म्हणून ह्या गोष्टी माझ्याकडनं होतात आणि ती रोजच्या अशा डेली रुटीनची अशी सवय झालेली आहे. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ना छोट्या छोट्या, ह्या रोजच्या मला करणं गरजेचंच आहे. आता ही गॅलरीमध्ये खूप धूळ येते, पक्षी पण असं येतात, त्यामुळे घाण वगैरे करतात. आणि नंतर आपल्या ह्या प्लांट्स, कुंड्या वगैरे असतात झाडांच्या, त्या झाडांना जर आपण व्यवस्थित पाणी वगैरे वेळच्या वेळेवर दिलं, खराब पानं वगैरे काढली तर त्यांची पण ग्रोथ होते आणि दिसायलाही छान दिसतात बघा. तर अशा ह्या कुंड्यासुद्धा, ह्या छोट्या छोट्या बारीक गोष्टी खूप घरात बघायला असतात, म्हणजे केल्या तर खूप आहेत, नाही तर मग काहीच नाही. तर आता इथे कपडे वगैरे सगळी वॉश करून घेतली. आज कपडे पण जास्त होती सरांची वगैरे, मुलांचे, आणि मुलं खेळायला जातात, पुन्हा स्कूलमधून आल्या वेगळे ड्रेस त्यांचे, बाहेर इथे फुटबॉल वगैरे खेळायला जातात, सॉक्स वगैरे सगळे भरपूर कपडे असतात धुवायला. आणि ही सगळी कपडे मी हाताने स्वतः वॉश करते. म्हणजे सकाळचं मी आंघोळी वगैरे झाल्या ना सगळ्यांच्या की मग कपडे भिजायला घालते, अर्धा एक तास चांगली भिजली जातात आणि नंतर त्यानंतर कपडे वॉश करते. तर आज गॅलरी, रोज काही गॅलरी अशी धुत नाही, परंतु एक दिवसाआड 2-3 दिवसातून तरी धुवावीच लागते. आणि आता इथे गॅलरी सगळी स्वच्छ मी ब्रशने घासली, फिनेल टाकून, आणि त्यानंतर मग पूर्ण स्वच्छ धुतले. धूळ पण खूप येत असते, त्यामुळे असं स्वच्छ बघायची सवय झालेली असते ना, मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप असतात करायला आणि यामध्ये कसा वेळ जातो तर कळत नाही. आता गॅलरीमध्ये आली ना तर मग झाडांची खराब पानं काढायची, झाडांना पाणी द्यायचं, पुन्हा कपडे वगैरे वाळत सुकायला टाकल्यानंतर पुन्हा गॅलरी वगैरे धुवायची, यामध्येच माझा अर्धा एक तास जातो. आणि छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात. आता बाथरूम वगैरे स्वच्छ, टॉयलेट वगैरे क्लीन करायचं, घासायचं आणि त्यानंतर मग फरशा वगैरे, फरशा डेली नाही परंतु एक दिवसाआड तरी पुसावंच लागतात. आता मुलं लहान नाही आहेत, त्यामुळे कसं लहान होते तेव्हा रोज पुसायची, परंतु आता एक दिवसाआड पुसते. अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात घरामध्ये करायला. आता सगळं आवरलं, 2 दिवसाची कपडे चेअरवर अशी पडलेली होती, घड्या वगैरे घातल्या नव्हत्या. तेव्हा विचार केला की सगळा पसारा आता नीटनेटका आवरावं आणि नंतर बाकी कामं करावी. तर छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात. तसेच अजूनही मला 1 ते 2 माझे ब्लाऊज शिवायचे आहेत. त्यामुळे आता विचार केला की ह्या कामांमध्येच माझी दुपार होऊन जाते आणि 1-2 रील्स वगैरे बनवल्या की 1-2 तास कसे निघून जातात ते देखील कळत नाही. आणि आपण म्हणतो ना की कुठलंही काम केलं तर अगदी ते मनापासून आपण मन लावून केलं की ते चांगलंच होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला यशही मिळत जातं. त्यामुळे आपण ह्या गोष्टी ज्या काही करू आपण त्या मनापासून केल्या ना तर त्याचा फायदा आपल्यालाच होतो. तर आता इथे कपड्यांची बोलता बोलता घडी वगैरे करते आणि त्यानंतर मग आता तसेच मला ती पावडर पण बनवायची आहे, तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर मी सगळं काढून ठेवलं आहे साहित्य, परंतु आता ती ह्या कपड्यांच्या घड्या घातल्या की मग ती बनवायला घेणार आहे. तर आता बघा जवळजवळ दुपारचे 2 ते 2:30 आता होत आलेले आहेत. तर ही सगळी कपडे आता ज्याच्या त्याच्या ड्रॉवरमध्ये व्यवस्थित ठेवते. कपडे प्रेस करायला पण आलेले आहेत, तर सर त्यांचे कपडे स्वतःच ते प्रेस करतात, नाहीतर मग कधी वेळ नसेल तर बाहेर देतात. आणि मग मी माझे कपडे वगैरे मुलांचे अशी प्रेस करून ठेवत असते दुपारच्या वेळात, रिकाम्या वेळात. तर आता वेळसुद्धा भेटत नाही, एवढं हेक्टिक रुटीन झालेलं आहे ना. व्हिडिओ शूटिंग, ब्लॉगिंगमध्येच खूप वेळ जातो. व्हिडिओ शूट करायचा, पुन्हा तो एडिटिंग करायचा, एडिटिंगलासुद्धा 1 ते 2 तास जातात. छोटे छोटे भाग म्हटलं तरी खूप काही असतात एडिटिंग करायला. आणि नुसतं व्हिडिओ टाकून जमत नाही, परंतु आपण कसं व्यवस्थित असं सगळं स्टेप बाय स्टेप, म्हणजे माझं तुम्हाला तुमच्यासोबत मी डेली रुटीन शेअर करते किंवा व्यायाम झाला तरी पण व्यायामाचे प्रकार वगैरे, पुन्हा काही ना काही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकण्याजोगं, म्हणजे असं मला असं वाटतं की माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी पाहायला शिकायला मिळावं, म्हणून मी काही ना काही वेगवेगळं कंटेंट टाकण्याचा प्रयत्न करते. तर आता माझं रुटीन झालं किंवा माझं जे मी व्यायाम करते ते व्यायामाचे प्रकार ते रोजचे केल्याने सुद्धा आपली बॉडी ॲक्टिव्ह राहते. भले 30शी 35शी ओलांडल्यानंतर आपल्याला शारीरिक जे प्रॉब्लेम होतात ते दूर नाहीसे होतात. आणि हे रोजचे व्यायामाचे प्रकार आपण करायलाच हवे. आपलं शरीर आहे तर आपण आहोत, आणि आपण जर फिट असेल तर आपल्या घरातले सुद्धा आनंदी प्रसन्न राहतात, मुलं देखील. त्यामुळे आपण व्यायाम करणं गरजेचं आहे. व्यायाम वेळोवेळी करावं, आहार व्यवस्थित घ्यावं, पुन्हा आपल्याच मनाने आपण असं मनाशी ठरवलं ना की सगळ्या गोष्टी होतात.
तर मी आता वजन कमी करण्यासाठी जे मी तुम्हाला बोलली होती की मी आज पावडर बनवणार आहे, म्हणजे ड्रिंक. तर वजन कमी करण्यासाठी जे आपण ड्रिंक घेणार आहोत तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता मी तुम्हाला दाखवते. म्हणजे पावडर करणार आहोत आपण. तर आता इथे मी ओवा आणि बडीसोप आणि जिरं हे तिन्ही समप्रमाणात घेणार आहे.
तर आता इथे मी जिरं, बडीसोप आणि ओवा हे काढून घेतलेलं आहे. तर आता हे वजनी प्रमाणात म्हणाल तर जिरं, बडीसोप आणि ओवा हे 50-50 ग्रॅम मी घेतलेला आहे. तर हे एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आणि व्यवस्थित असं लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हे आहे जिरं आणि हे 100 ग्रॅमचं पाऊच असल्यामुळे मी 50 ग्रॅम काढलेलं आहे. तर हे वाटी परफेक्ट असं मेजरमेंट आहे. तुम्ही जिरं कमी जास्त करू शकता. जिऱ्याने वेट लॉसला आणि पोटाला खूप फरक पडतो, त्यामुळे मी इथे जिरं, ओवा, बडीसोप हे 50 ग्रॅम काढून घेतलेलं आहे एका वाटीच्या मेजरमेंटने. तर आता हे आपल्याला एका कढईमध्ये लो फ्लेमवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कुठलीही घाई करायची नाही, अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आणि सगळीकडनं असं सतत हलवून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर हे थंड होऊन द्यायचं आणि नंतर आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक करायचं आहे. आता हे भाजून झालं, मी गॅस ऑफ केलेला आहे आणि त्यानंतर आता हे मी थंड व्हायला ठेवते आहे. आता लगेच मग मी एकीकडे साडी वेअर केले आणि साडी वेअर केल्यानंतर असं छान स्वतःला आवरलं तर खूप छान वाटलं आणि 1-2 रील्स बनवल्या. तर असंच आपण स्वतःला छान आवडेल ते करावं आणि स्वतःला अपडेट असं ठेवल्यानंतर छान राहिल्यानंतर खरंच खूप छान आणि फ्रेश वाटतं, आनंदी वाटतं. तर यामध्येच मला 2 ते 3 तास गेले, 3 ते 4 रील्स बनवल्या. त्यानंतर मग मी बाकी कामं आवरली, म्हणजे भाजी वगैरे निवडली आणि भाजी निवडल्यानंतर मग मी तूप बनवलं थोडंसं. तर तूप बनवल्यानंतर हे जे थोडं फ्रेश ताक होतं तर मी आता कढी बनवत आहे त्याची. तर अगदी साध्या सिंपल पद्धतीने कढी बनवते, कुठलंही वाटण टाकत नाही आहे. तर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण आणि कढीपत्ता फ्रेश असा, तर तेलामध्ये छान परतून घ्यायचे, ते छान फोडणी बसली पाहिजे आणि जिरी मोहरी टाकायची आहे आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतली. तर जिरी मोहरी टाकल्यानंतर सगळं परतून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी थोडासा इथे हिंग टाकायचा आहे, म्हणजे हिंग फोडणीत म्हणजे जळत नाही, त्यामुळे सर्वात शेवटी टाकायचा. आणि हिंग टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकायची, थोडी कोथिंबीरसुद्धा तेलात टाकायची. चांगलं परतल्यानंतर मग त्यामध्ये जे ताक होतं तर त्या ताकामध्ये मी 1 ते 2 चमचे चणापीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता मी याच्यामध्ये फोडणीला दिलेलं आहे. तर खूप छान चवीला होते. अगदी फ्रेश ताक असेल तर अगदी कढी आवडीने मुलांना पण खूप आवडते आणि बाजरीची भाकरी असेल तर चुरून खूपच छान लागते. तर आज विचार केला की कढी भजी बनवावी. तर फारशी मी कढी भजी बनवत नाही, साधी कढी बनवत असते, परंतु आता खूप दिवस झाले कढी भजी बनवली नव्हती. तर मुलांचं चाललं आई कढी भजी बनवणार, त्यांना पण खूप आवडते. तर मग मी आता इथे थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि चवीनुसार आता याच्यामध्ये खडा मीठ टाकणार. खडा मीठ टाकल्यानंतर थोडासा गूळ टाकायचा, गूळ किंवा साखर दोन्हीपैकी काही टाकलं तरी चालतं. आणि आता याला मी छान उकळी घेणार आहे. तर काही काही जण कढीला उकळी घेतात, काही जण कढीला उकळी घेत नाहीत, म्हणजे वरती आलं की लगेच गॅस ऑफ करतात, परंतु मी उकळी घेत असते आणि खूप छान चवीला लागते ही कढी. फुटत वगैरे म्हणजे असं खराब वगैरे म्हणजे काही वेळेला फाटली जाते, तर तसं काही होत नाही. अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा आणि त्यावर कढी छान उकळवून घ्यायची, कारण त्यामध्ये आपण चणापीठ वापरलेलं असतं, त्यामुळे ते व्यवस्थित शिजलं तर चव खूप छान लागते. तर इथे मी थोडंसं प्लेन असं चणापीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ, त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि नंतर करता वेळी मी इथे सोडा थोडासा टाकणार आहे चिमूटभर आणि मग हे प्लेन असे मी भजी करून घेणार आहे. तर कढी भजी, कढी वडा खूप छान अगदी महाराष्ट्रीयन पदार्थ आहे आणि आपल्या महाराष्ट्रात तर खूप सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ आहे कढी भजी, कढी वडा. तर बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते. त्यामुळे मी आता इथे हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही अशा गोळ्या वगैरे ठेवायच्या नाही आहेत. आणि प्लेन असं पीठ भिजवून घेतल्यानंतर मग मी आता इथे भजी वगैरे तर भजी करून घेतले आणि बाजरीची भाकरी छान अशा दोन केलेल्या आहेत आणि कुकरला भात वगैरे लावलेला आहे. आणि जे ओवा, जिरं, बडीसोप हे जे मी भाजलं होतं ते मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. तर अशी पावडर करून घ्यायची आणि ती हवाबंद डब्यामध्ये अशी पॅक करून ठेवायची. तर एक संध्याकाळचं तुम्ही जेवढी बनवायची आहे त्याच्यामध्ये एक चमचा ॲड करायचा आहे आणि छान अशी उकळून घ्यायची आहे. तर आता ही मी बारीक करून घेतली साईडला लगेच. तर ही छोटी मोठी कामं साईडला सारखी चालूच असतात. जेवण वगैरे अर्धा तासामध्ये बनवून झालं आणि त्यानंतर तर जेवण बनवून झालं आणि आता जेवायला थोडा वेळ होता, तर म्हटलं की इथे थोडंसं चेहऱ्याला ब्लीच करावं. आणि फारसं मी लवकर करत नाही, अगदी 3 ते 4 महिन्यातून मी ब्लीच करत असते. तर आता विचार केला की जरा थोडंसं चेहऱ्याला पण आपण ब्लीच वगैरे क्लीनअप असं वरच्यावर केलं तर चेहरा स्किन छान राहते. त्यामुळे आता इथे मी ब्लीच लावून घेतलं आहे आणि ऑक्सी ब्लीच मी लावत असते, ते मला चेहऱ्याला सूट होतं. तर हे मी लावून घेतलं आणि आता एक 10-15 मिनटं ठेवणार, त्यानंतर थंड पाण्याने चेहरा नॉर्मल पाण्याने धुवायचा आहे. तर आता इथे मी चेहरा नॉर्मल पाण्याने धुतलेला आहे आणि त्यावर आता इथे मी पोस्ट ब्लीच जी क्रीम असते तर ती मी लावून घेते. लावल्यानंतर ब्लीच लावल्यानंतर चेहरा वॉश केल्यानंतर ही क्रीम लावायची असते, तर ती मी आता लावून घेते. म्हणजे असं थोडंसं आपण स्वतःला पण असं अपडेट ठेवलं तर छान वाटतं बघायला, दिसायला पण, आणि स्किन पण छान राहते. आणि म्हणतात ना की आपण प्रत्येक गोष्टीची जर आपण वेळोवेळी काळजी घेतली तर नेहमीच म्हणजे छान राहते. म्हणजे ती गाडी असो, घर असो किंवा आपण स्वतः, तर आपण स्वतःला पण असं छान ठेवलं पाहिजे. आपण जशी सगळ्यांची दुसऱ्यांची काळजी घेतो तशी आपण स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय बघा स्किनमध्ये खूप छान फरक पडतो आणि असं वेळोवेळी आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे. म्हणजे स्किनची पण काळजी घेतली पाहिजे. आठवड्यातून 2 आठवड्यातून एकदा स्टीम घ्यायची, त्यानंतर थोडंसं वरच्यावर क्लीनअप, फेस पॅक वगैरे तुम्ही असं केलं तरी स्किन अशी छान राहते, टाईट वगैरे ग्लो शाईन करते. तर हे ऑक्सी ब्लीच मी होलसेल शॉपमधूनच आणत असते आणि ते परवडतं. म्हणजे तुम्ही एका डब्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 वेळा होतात, तर असं मोठा बॉक्स मी आणत असते. तर बघा खूप छान आणि ग्लो शाईन करतं. अगदी नॉर्मल पाण्याने चेहरा धुतला आहे. त्यानंतर मग आता सर बोलले की चल जेवायला घेऊया. तर इथे मी कढी बनवलेली आणि हे भजी नॉर्मल प्लेन केलेले आहे, तर ते मी त्यामध्ये घालून घेते. आणि कढी केल्या केल्या लगेच घालायचे नाही आहेत भजी, नाही तर मग ते खूप घट्ट होते कढी आणि खायला चवदार लागत नाही. तर असं जेवायच्या वेळेला अगदी 2 मिनटं अगोदर जरी त्याच्यामध्ये भजी टाकले ना तरी ते खूप छान अशी चवीला लागते कढी आणि जास्त अशी घट्ट दाटसर होत नाही. तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर सगळं किचन वगैरे आवरलं आणि भांडी वगैरे क्लीन केली आणि खूप छान कढी भाकरी लागली, तर मुलांना खूप आवडली. त्यानंतर आता इथे जेवण होऊन 1-1.5 तास झाला आणि आम्ही लवकरच झोपत असतो 10:30पर्यंत. तर मग थोड्या वेळ TV वगैरे बघितला मुलांसोबत आणि आता इथे मी ते पावडरचं पाणी करत आहे. तर मी आता इथे आमच्या चौघांसाठी ठेवलेलं आहे, मुलांना पण मी अर्धा अर्धा ग्लास देत असते. तर इथे मोठा एक तांब्या मी ठेवलं, त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा पावडर घातली आणि ती चांगली उकळून घेतली, म्हणजे थोडंसं कमी झालं पाहिजे पाणी. आणि त्यानंतर इथे गरम गरमच असं ग्लासमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर आमच्या चौघांना मी असं रोज रात्री झोपण्या अगोदर घेत असते. आणि हे गाळायचं वगैरे नाही, असंच घ्यायचं, खूप इफेक्टिव्ह आहे. आणि हे जे तुम्ही फॅट कटर ड्रिंक आपण याला बोलू शकतो, म्हणजे हे जे ड्रिंक आहे तर हे खूप फायदेशीर आहे. तुम्ही अनुशापोटी आणि रात्री झोपण्या अगोदर घेतलं तर बराच फरक पडतो. जरी व्यायाम नाही केला, तुम्हाला जमत नसेल तर असं वरच्यावर जर तुम्ही घेतलं तर त्याने खूप सारा फरक पडतो. तर इथे आता आम्ही TV बघता बघता सरांना दिलेला आहे, मुलांना पण दिलेला आहे. मुलं येतातच आहेत, कारण त्यांचा स्टडी चालला आहे, आता एक्झाम चालू आहे त्यामुळे. तर असं आम्ही TV बघता बघता मग असं पाणी घेतल्यानंतर मग एक 5-10 मिनिटांनी आम्ही झोपायला जातो. म्हणजे काय होतं की झोपण्या अगोदर जर हे पाणी घेतलं ना, खाल्लेलं डायजेस्ट होतं आणि कुठल्याही प्रकारची ॲसिडिटी वगैरे होत नाही. तर असं वरच्यावर मी सकाळचं साधं पाण्याचा एक ग्लास, संध्याकाळी रात्री झोपण्या अगोदर हे असं वेट लॉस ड्रिंक घेत असते. आधीमध्ये कधी वाटलं तर ग्रीन टी वगैरे घेते, फ्रूट वगैरे खाते. म्हणजे असे ह्या छोटे छोट्या गोष्टी मी फॉलो करते आणि वेट मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते आहे. तसेच व्यायाम वगैरे माझा रेग्युलर चालूच आहे. थोडेफार प्रकार का होईना, वजन कमी करण्यासाठी तर खूप व्यायामाचे प्रकार आहे, परंतु जेवढे आपण रेग्युलर करतो ना, ते मी स्ट्रेचिंगचे प्रकार करत असते, तर मला त्याने खूप सारा फरक पडला आणि मी हे तुम्हाला शेअर करत आहे. तर तुम्ही पण असं वेट लॉस ड्रिंक हे घेत जा आणि अगदी लहान लहान मुलांनासुद्धा खूप म्हणजे इफेक्टिव्ह आहे. त्यांचं खाल्लेलं डायजेस्ट होतं, पुन्हा म्हणजे त्यांचेसुद्धा असे फॅट्स वगैरे कुठेही वाढत नाहीत. तर आता आपण बघतो की आता मुलं आजकाल कसं म्हणजे फास्ट फूड वगैरे हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे मुलंच काय तर मोठाले आपल्यासारखे देखील खातात. त्यामुळे जरी हे घेतलं ना तुम्ही तरी त्याने म्हणजे लवकर त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर दिसून येतो. म्हणजे पोटाचा घेर कमी होतो, वजन मेंटेन राहतं, वेट लॉस होतं. तर असं आहे. तर आता मुलांनासुद्धा मी असं इथे थंड व्हायला ठेवलेलं आहे थोडंसं आणि ते नॉर्मल झालं की मग दोघे पण घेतात आणि आम्ही गरम गरमच पितो. तर खरंच म्हणजे खूप खूप इफेक्टिव्ह आहे, नक्की ट्राय करून बघा. आता माझं व्लॉग मी इथेच एंड करते. Thank you, good night.